ओम balumama नमो नमः. प्रेमळ मित्रांनो, आज हा गुरुमाऊलींचा संदेश तुमच्यासमोर आलेला आहे, म्हणून योग्य तो वेळ देऊन आजचा हा संदेश नक्कीच आपण ऐकले पाहिजे. आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या संदेशाला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये गुरुमाऊलींच्या नामाचा जयघोष नक्कीच करा आणि आपले चॅनल देखील आपण सबस्क्राईब करावे. आज स्वतः भगवंत तुम्हाला म्हणत आहेत की एवढं का काळजी करतोस रे, नक्कीच तू सतत मनात विचार, भीती, चिंता घेऊन का जगता, कारण मी तर तुझ्या जवळच उभा आहे, मग कसला घाबरतोस. अडचण आली की लोक पळतात, पण तू पळू नकोस. संकट आले की लोक रडतात, पण तू मात्र रडू नकोस, कारण स्मरणात ठेव, तुझ्या डोक्यावर गुरुमाऊलींचा हात आहे. म्हणून ते तुला सांगतात, तू कितीही एकटा वाटलास तरीही काही काळजी करण्याची गरज नाही, कारण हे गुरुमाऊली तुझ्या बरोबर आहेत. तुझी प्रत्येक अश्रूंची थेंब गुरुमाऊलींना दिसते, तुझ्या मनाची प्रत्येक वेदना मला जाणवते. पण एक गोष्ट तू मात्र स्मरणात ठेवलं पाहिजे, ते म्हणजे वेदना म्हणजे शिक्षा नव्हे, तर ती म्हणजे तुझं बळ वाढवण्याचं साधन आहे. आणि तुला का वाटतं की तुझं आयुष्य थांबून गेले, असे अजिबात नाही. आयुष्य कधीच थांबत नाही. तुझी पावळ जर जड झाली तर नक्कीच माझं बळ तुझ्यात ओतून मी तुला पुढे नेतो. म्हणून गुरुमाऊली सांगतात, हार इतक्यात मात्र मानू नकोस, कामाला लाग आणि नक्कीच प्रयत्न कर, श्रद्धा ठेव, तू चालायला सुरुवात कर, रस्ता स्वच्छ हे गुरुमाऊली तयार करतील. बाकी लोक तुला काय म्हणतात याचा विचार करू नकोस. लोक हसतील किंवा टोमणे मारतील किंवा पाठीमागून बोलतील देखील, पण शेवटी मात्र तीच लोक तुझ्या यशामागे टाळ्या वाजवतील. त्यांच्या शब्दांना महत्त्व देऊ नकोस. तुझ्या मेहनतीला तू प्रथम मात्र तुझ्या श्रद्धेला महत्त्व दे, कारण तू रोज माझं नाव घेतोस ना, मग भीती कशाची. कायम नामस्मरण करा, पण निस्वार्थ मनाने करा. आज तुम्हाला जर खूप मोठं संकट वाटत असेल तर डोळे मिटून तुम्ही नक्कीच गुरुमाऊलींचा विचार करा, कारण ज्या भगवंतांनी तुम्हाला आजपर्यंत इथवर आणले ते तुम्हाला पुढेही नक्कीच नेतील. फक्त तुम्हाला मात्र सकारात्मक राहायचं आहे. गुरुमाऊली म्हणतात, होय मी आहे तुझ्यासोबत, तुझं रक्षण करायला व तुला बळ द्यायला, तुला समजवायला. म्हणून एक तुझं आयुष्य म्हणजे एकदम नदीसारखं आहे, कधी शांत वाहतं तर कधी प्रचंड लाटांनी उसळतं, पण नदीला तिचं ध्येय मात्र माहिती असतं, समुद्राशी मिळणं. तसंच तुझ्या जीवनाला पण एक ध्येय आहे, तू त्याला नक्की पोहोचशील. फक्त धीर मात्र धरला पाहिजे. बाकी तू थकलास ना, पण आठव, थकवा म्हणजे अंत नव्हे, तो फक्त थोडा वेळ थांबायचे एक मोठे चिन्ह आहे. थांब, श्वास घे, माझं नाव घे आणि परत उठ, कारण तुला अजून खूप दूर चालायचं आहे. लोकांनी तुला दुखवलं असेल, कमी लेखलं असेल, पण गुरुमाऊली मात्र तुला कधी कमी लेखलं नाही. अर्थात त्यांच्यासाठी तू अनमोल आहेस आणि तुझ्यात एक अमर्याद अशी शक्ती आहे. फक्त तू स्वतःवर मात्र विश्वास ठेवलं पाहिजे. बाकी संकट आले की मन मात्र घाबरतं, पण मी सांगतो, संकट म्हणजे तुझ्या धैर्याची एक मोठी कसोटी आहे. तू पार पडलास की मग तू आणखीन मजबूत होशील. म्हणून घाबरू नकोस, जगण्याला समोरे जा. अर्थात कायम धैर्याने पाऊल टाक. तुझ्या प्रत्येक अश्रूचा अर्थ आहे, तो माझ्यापर्यंत नक्कीच पोहोचतो. तुझी प्रत्येक प्रार्थना मी मात्र कायम ऐकतो. कधी कधी उत्तर लगेच मिळत नसतो, कारण योग्य वेळ आलेली नसते. पण जर तू भगवंतांवर श्रद्धा ठेवली, योग्य वेळी ते सर्व काही सुंदर नक्कीच करते. पण आता तू थांब, कारण सकाळपासून धावपळ, काम, चिंता एवढं सगळं करून तू थकलास. आता माझ्यासमोर बस. हा संदेश ऐक, डोळे मीट आणि श्वास शांत घे. मी तुला सांगतो की आयुष्य म्हणजे फक्त धावपळ नव्हे, आयुष्य म्हणजे शांतीही आहे. अर्थात धावताना थकता, पण थांबल्यावर तुम्हाला नक्कीच भगवंतांचा स्पर्श जाणवतो. म्हणून एवढी काळजी करू नका. तुमच्या मनात विचार आहेत, उद्या काय होईल, माझं कसं होईल किंवा माझ्या कुटुंबाचं काय होईल. अरे एवढं पण विचार करू नका. हे सगळं अर्थात भगवंत पाहत आहेत. तुम्हाला फक्त आज काम करायचं आहे, आज प्रयत्न करायचे आहेत. उद्याची काळजी तुम्हाला मात्र भगवंतांवर सोडून द्यायची आहे. म्हणून भगवंत तुम्हाला म्हणतात, संकट आले की पळू नकोस, रडू नकोस, त्याला डोळ्यात डोळे घालून सामोरं जा. अर्थात ते तुझ्या मागे उभे आहेत, ते म्हणजे भगवंत. लोक तुम्हाला साथ देणार नाहीत, कधी तुमच्या चुकांवर बोट ठेवतील, पण भगवंत मात्र कधी तुम्हाला सोडणार नाहीत, कारण तुम्ही त्यांचे प्रिय बाळ आहात आणि बाळ कधीच आईवडिलांपासून दूर नसते. म्हणून कायम तुम्ही मात्र स्मरणात ठेवलं पाहिजे, श्रद्धा म्हणजे फक्त देवळात दिवा लावणं नव्हे, श्रद्धा म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं. अर्थात मी हे करू शकतो, माझ्यात इतकी नक्कीच ताकद आहे. अर्थात माझ्या मागे श्रीसंत सद्गुरू balumama यांची अपरंपार अशी शक्ती आहे. हा भाव तुम्ही मात्र कायम तुमच्या मनात ठेवा, कारण तुम्हाला कधी वाटतं की माझं काहीच जमत नाही, मी अपयशी ठरलो, असे कधीच नाही. अपयश म्हणजे शेवट नसतो, तर ते फक्त सुरुवातीचे एक मोठं पाऊल आहे. ज्याने अपयश पाहिलं तोच खरं यश मात्र नक्कीच पचवू शकतो. म्हणून भगवंत म्हणतात, कायम कितीही पडलात किंवा हरलात तरी उठा, कारण प्रत्येक वेळेस उठल्यानंतर तुम्ही आधीपेक्षा जास्त मजबूत होता. दुपारी हा शांत वेळ आहे, मनातल्या वादळाला थांबवायची अर्थात संधी आहे. आता श्वास घ्या, अर्थात हळूच सोडा आणि मनात भगवंतांचे नाव घ्या. गुरुमाऊली म्हणतात, प्रत्यक्ष मन हलकं झालं ना, तोच नक्कीच भगवंतांचा स्पर्श आहे. तुम्ही कितीही दूर असलात, व्यस्त असलात तरी देखील भगवंतांचं नाम घेतलं की नक्कीच तुमच्याजवळ ते असतात. रात्री तुम्ही थकून पडला असाल किंवा सकाळी तुम्ही मनातून तुटून नक्कीच पडलेला असाल, पण घाबरू नका, कारण भगवंत तुमच्या पाठीशी आहेत. बाकी तुमच्या हाताची मेहनत भगवंत मात्र कायम पाहतात. तुमच्या मनातील वेदना भगवंतांना नक्कीच जाणवतात. म्हणून तुमच्या कष्टांचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आज नसेल उद्या नक्कीच मिळेल. तुमचं स्वप्न भगवंत पूर्ण नक्कीच करतील. फक्त हार मानू नका, धीर धरा, श्रद्धा ठेवा आणि कायम भगवंतांची भक्ती करा. बस एवढं जरी तुम्ही केलं तर नक्कीच तुमचं आयुष्य आनंदमय होऊ शकतं. आणि एका आयुष्य म्हणजे फक्त दुःख नव्हे, आयुष्य म्हणजे आनंदही आहे. फक्त तुम्ही तो मात्र प्रत्यक्ष शोधला पाहिजे. जर तुमच्याकडे काम नसेल, अर्थात जमत अडचणीत अडकला असाल, लोक मदत करत नसतील, तर त्यावेळी घाबरू नका, कारण भगवंत त्यावेळी देखील तुमच्या सोबत असतात. तुम्ही थकून गेलात तरी देखील चालेल, पण हार मात्र मानू नका. अर्थात थकल्यावर नक्कीच तुम्ही थांबा, श्वास घ्या आणि भगवंतांचे नाव घ्या आणि पुन्हा उभे राहा आणि परत तुम्ही कष्ट अर्थात कार्यकर्म करण्यास सुरुवात करा. बाकी अपयश म्हणजे ते शिक्षा नव्हे, ते फक्त एक पद्धतीचे शिकवण आहे. जे आज तुम्हाला जमत नाही ते मात्र उद्या नक्कीच जमेल. फक्त तुम्ही तुमच्या मनामध्ये श्रद्धा ठेवा आणि धीर धरा. लोक काहीही बोलतील, हा मात्र काही करू शकणार नाही असं म्हणतील, पण लक्षात ठेवा, तुमचं यश त्यांच्या तोंडाला कुलूप लावेल. म्हणून कायम तुम्ही नक्कीच कर्म करा आणि कायम तुम्ही योग्य पद्धतीने कष्ट करा. भगवंत तुमच्या नक्कीच सोबत आहेत. जर आजचा हा संदेश तुम्ही लक्षपूर्वक पूर्ण वेळ देऊन ऐकला असाल तर धन्यवाद. आपण भेटूया पुढील एका संदेशाद्वारे.